आज करूया अष्टमी नवमी स्पेशल मसाल्याने कोट केलेले काळे चणे. आधी रात्रभरांसाठी काळे चणे भिजवून घेतले, कुकरमध्ये टाकून घेतले. त्यातच 2 गिलास पाणी टाकून मीठ, जिरं, तेजपत्ता टाकून कुकरचं झाकण लावून घेतलं आणि 5 ते 6 सिट्या करून घेतल्या आहे. या पद्धतीने चणे शिजायला हवे. आता एक प्युरी तयार करून घेऊया. बाउलमध्ये मिरची पावडर, हळद, मीठ, चणा मसाला, धनिया पावडर हे सगळे मसाले टाकून घेतले. यामध्ये चणाचं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारची प्युरी रेडी करायची आहे. आता फोडणी देऊन घेऊया. 1 चमचा जिरं टाकलं तेलामध्ये आणि केलेली प्युरी टाकली आहे. छान खमंग दाणेदार होतपर्यंत मसाले परतून घ्यायचे आहे. बॉईल चणे टाकून घेऊया पाण्यासकट. यातच टाकून घेऊया काळी मिरी पावडर, चाट मसाला, अद्रकाचे काही तुकडे, कस्तुरी मेथी. छान एकत्र करून घ्यायचं आहे. पूर्णपणे पाणी सोखेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. गरमागरम मसाल्याने कोट करून घेतलेले चणे रेडी आहे. सविस्तर रेसिपी चॅनलवरती आहे, नक्की पहा. Thank you.